माझ्या ऑफिसला मला मेन विचारायचं ना की बाबा नाही तर पगार. काय करू तुला?
ड्रेस घातलाय, केस विचारते. दिसतंय का? सागर चोटी बनवायला येत नाही, काढून घ्या. मला दिलेत 1000 रुपये.
कधी?
त्या दिवशी नाही.
दोन दिले ते, एक कशी देते?
दिसतंय ना?
हां.
तयारी करते त्यांना शूटिंग करायला लावलं.
चला, तयारी झाली का लवकर? सागर चोटी पाहिजे होती तुला. हां.
दिसतंय का?
मुली, तुझं झालं काय?
हो, दिसतंय.
हो, सागर चोटी कोण बनवणार पण?
तेच आपल्या आपल्याला येत नाही हो. नाहीतर मला लय आवडते अशी लॉंग केसांची.
अच्छा.
असे विचारलेत. सिम्पलच ड्रेस घातलाय.
सिम्पल.
ओढणे. हा ड्रेस त्यांना दाखवलाय मी पहिलं.
दाखवलं आहे ना मग. सगळं आपलं ओपन असतं, सगळं सगळं माहिती असतं, काय घेतलं आहे, काय चाललं आहे. मग कुठं निघालाय कुठं?
चला, आता तुम्हाला भेटू आपण रस्त्यात. लिपस्टिक अप्लाय करते.
मग आज आपलं TV वगैरे चालूच केलं नाही ना?
टीव्ही नाही, वेळ जातो.
टीव्हीच.
चला, दिसतंय का?
मग.
कलर ड्रेसला मॅचिंग आहे म्हणून हेच लावलं. चला, आता झाली माझी तयारी होऊन. तुमचा आवरा, पॅन्ट घालून बसलाय.
माझं काय?
हे बघा.
माझं 2 मिनिटात होतंय.
<laughs> बनियान मास्टर.
चलो चलो.
अशी त्यांची तयारी करून बसतात आणि माझ्या पाठी लागतात.
बँकेला चेकबुक लागेल काय पण.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. फायनली माझी तयारी झालेली आहे. खाली उतरले. प्राचीचा ब्रेकफास्ट पोहा टिफिनमध्ये लंच घेतलाय आणि आता आम्ही निघालोय. कार काढली. अजून काम चालू आहे बिल्डिंगचं, बघू शकता एवढंच झालं. सूर्याचं दर्शन घ्या. चला बसूया कारमध्ये. चला. हे बघा, हे मी शोधत होते घरात ट्रायपॉड. तापोळ्यापासून तो इथंच पडलाय आतमध्ये. चला आता टाइमपास करून खूप वेळ झाला. जाताना भारत माता की जय.
ठीक आहे, आता मधोमध आली.
मिस्टर गेलेत कपडे इस्त्रीचे द्यायला.
काढ पाहिजे. खिडकी खुल्ली आहे हा. मेसेज पण येतो.
भैया बोलला का वेळेवर या घ्यायला?
भैया मला बोललो उद्या शाम को कल चाहिए, तर बोलते ठीक है, आप बोले तो आप भी कर दो देखो. तुला माहिती आहे ना, येणारच नाही किती काय हा.
कारण आम्ही कपडे गरज लागतील घरात, आता लागणार आहे तेव्हा इस्त्रीची आम्हाला आठवण येते, इस्त्रीवाल्याकडे कपडे आहेत.
नाही केलं तर मग इथं ऑनलाईन करावं लागेल, दुसरं काय. माझ्या ऑफिसला मला मेन विचारायचं होतं ना की बाबा नाही तर पगार हे करेल ना तो ॲपमध्ये ते लगेच रिजेक्ट करतो.
इथे आम्हाला दोन कामं आहेत. आम्ही निघालो आहे पुण्याकडे आणि छान प्रवास असणार आहे. एन्जॉय करा तुम्ही पण. मला तर झोप यायला लागलेली आहे. आणि मस्त सकाळचं बघा सुंदर वातावरण आहे.
तर मिस्टरांचं बँकेचं काम आहे आणि प्रणितला आम्ही घेऊन येणार आहे मुंबईला, त्याचे सर्व बॅगा वगैरे, कारण तो येऊन जाऊन महिन्यातून 2-3 वेळा येणार जाणार, सकाळी जाऊन संध्याकाळी येणार आहे परत मुंबईला. तर त्याची ड्युटी आता ऑनलाईन असणार आहे घरी. तर ही दोन कामं आहेत आम्हाला, म्हणून आम्ही कार काढून निघालो.
कसं आहे, स्टेशनला उतरून
CNGला थांबलेत, लाईन लागली आहे एवढी. आणि आम्ही आलोय उडपी मुंबई है ना.
हम्म.
तर इथे आता वॉशरूमला जातो. गाडी गेला इकडे आहे वॉशरूम. महिला लिहिलंय की व्हायला लागले का.
चांगलं झालं है ना, पेट साफ लगेच होतं.
हा, आणि ते मेन डोळ्याचं आहे ना, टीम हॉटेल,
हम्म. हम्म.
कॉफी, बर्गर सगळं आहे आतमध्ये.
तुला पण घ्यायचंय तर घेऊ शकतो.
माणूस साफसफाई करतोय.
अर्धी अर्धी घ्यायची. एक कॉफी.
आमची गाडी ती ते
बिल्लू.
बोका आहे.
हा. अबे.
डेंजर आहे तो बिबळा, बिबट्या बिबट्या. आणि
टिम हॉर्टन. नाव आहे.
असे.
चलो. मम्मी बोलते तो गव्हर्नमेंट ऑफिसर आहे.
याच्या असे फिरून आहे का? जाऊ दे मग आता. एवढं मला
तर एवढा तुम्हाला ते बघा ट्रक.
फिरवून आणायला आणते. तिकडे चार गाड्या उभ्या आहेत. काय खाल्लं का ना तुम्ही? घरचे आपल्या डाळ आणि ते तर घेऊन यायचे येतं ना.
मग ती भुजिया त्यातच टाकलाय, टिश्यू पण नसल. नेक्स्ट पार्टमध्ये व्हिडिओ पाहायला या. Thank you.